ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. उरणमधील यशश्री शिंदेच्या हत्येप्रकरणी फरार असलेल्या आरोपी दाऊद शेखला पोलिसांनी अटक केली. नवी मुंबईतील पोलिसांनी कर्नाटकच्या गुलबर्गामधून पहाटे पाच वाजता आरोपी दाऊद शेखला अटक केली आहे. गुलबर्गामध्ये आरोपी दाऊद शेख हा लपून बसला होता. दरम्यान गेल्या तीन दिवसांपासून नवी मुंबई पोलीस त्याच्या शोधात होते. अखेर दाऊद शेखला अटक करण्यात आली. उरणमधील यशश्री शिंदेच्या मृत्यूपूर्वीचा एक सीसीटीव्ही फुटेज आता समोर आला आहे. रेल्वे स्टेशनपर्यंत जाणाऱ्या रस्त्यावरती दोघेही एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले होते. यशस्वी काळ्या कपड्यांमध्ये छत्री घेऊन जाताना दिसत आहे, तर दाऊद शेख टोपी आणि चेहऱ्यावरती रुमाल बांधून असल्याचे या सीसीटीव्हीमध्ये पाहायला मिळत आहे. दाऊद शेख हा दोन वाजून बावीस मिनिटांनी जाताना दिसतोय. या दोघांमध्ये तब्बल आठ मिनिटांचा फरक दिसत आहे. या आठ मिनिटात यशस्वी कुणासोबत तरी मोबाईलवर फोनवर फोन लावताना दिसते. त्यावरून यशस्वीच्या मृत्यूच्या दिवशीच्या सीसीटीव्हीवरून पोलीस काय तपास लावतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या दिवशीचे दृश्य पाहत आहोत. दरम्यान नवी मुंबईतील पोलिसांनी कर्नाटकच्या गुलबर्गामधून आरोपी दाऊद शेखला पहाटे पाच वाजता अटक केली. गुलबर्गामध्ये आरोपी दाऊद शेख हा लपून बसला होता. दरम्यान गेल्या तीन दिवसांपासून नवी मुंबई पोलीस त्याच्या शोधात होते. अखेर दाऊद शेखला अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे. त्याला कर्नाटकमधून उरणमध्ये आणण्यात येत आहे.